नमस्कार, लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. हा मुलगा सेकंड मॅरेजचा आहे, पुनर्विवाह आहे या मुलाचा. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कोणी गरीब घराण्यातील असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटू शकता. या मुलाचं उत्पन्न आहे नोकरीतून 15,000 रुपये आणि शेतीतून उत्पन्न आहे वर्षाला 20 ते 25 लाख रुपये. शेती आहे 30 एकर, पूर्णपणे बागायत शेती आहे. नोकरी प्लस शेती करतं मुलगा. या मुलाचं जन्मतारीख आहे 1995, उंची 5 फूट 5 इंच, मुलगा दिसायला गोरा, शिक्षण BA, आई वडील शेतकरी, एक भाऊ एक बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. प्रॉपर्टी 30 एकर शेती, बागायत शेती आहे पूर्णपणे आणि शेतीमध्ये घर आहे 30 ते 40 लाख रुपयाचं बिल्डिंग आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. गरीब घराण्यातील मुलगी असले तरी पण चालतंय आणि नोकरी करणारी मुलगी असली तरी पण चालतंय. जर कोणी असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल.